Hi everyone, welcome to our channel Easy Recipes. आज आपण अळीवाचे लाडू करणार आहोत. काही ठिकाणी याला हळीवसुद्धा म्हटलं जातं. एकदम खुसखुशीत असे हे लाडू होतात, बनवायला खूप सोपे आहेत. त्यासाठी मी इथं एक नारळ घेतलेला आहे, त्याला असं वरती छिद्र करणार आहे आणि याच्यातून सगळं नारळाचं पाणी काढून घ्यायचे आणि नंतर खोबरं काढायचं. आता अळीव घ्यायचे तर अळीव आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे. अळीव चांगलं निवडून घ्या, त्याच्यात बारीक बारीक खडे असतात, चांगलं निवडलं नाही तर मग लाडू कचकच लागतील. अळीव चांगले निवडल्यानंतर आपल्याला हे भाजून घ्यायचेत, कलर बदलून द्यायचा नाही आहे, फक्त असे चटचट वाजायला लागले की लगेच काढून घ्या साईडला. तर हलकंसं थंड झालं की आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे नारळाचं पाणी, जे आपण नारळ तुम्हाला दाखवलेलं त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी टाकायचे. नारळातून पाणी जर जास्त निघालं नसेल तर त्याच्यात आपलं साधं पाणी ॲड केलं तरी चालू शकतं. बघा, अर्धी वाटी अळीवसाठी आपण अर्धी वाटी नारळाचं पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला असं पातळ वाटतं आणि नंतर चांगलं अळीव त्याच्यामध्ये मुरल्यानंतर घट्टसर होतं. ही प्रोसेस होण्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिट लागतात. दहा मिनिटामध्ये एकदम घट्टसर होऊन जातं. आता याच्यात खोबरं टाकायचं आहे, तर दोन वाट्या खोबरं टाकते आहे. खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर बघा, खोबरं टाकल्यानंतर आपल्याला याच्यात गोडीसाठी गूळ टाकायचं आहे. तर गूळ इथं मी अडीच वाटी, अडीच वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. बघा, दाखवते त्याप्रमाणे. ज्या वाटीने आपण अळीव घेतलेलं ना त्याच वाटीनं सगळं हे घ्यायचं आहे. अर्धी वाटी अळीव, अर्धी वाटी नारळाचं पाणी, दोन वाट्या खोबऱ्याचा खीस आणि अडीच ते तीन वाटी गूळ. आता हे तर मिश्रण झालेलं आहे तयार. तर तो पॅनमध्ये थोडंसं तूप टाकल्यानंतर त्याच्यावरती आपले काही मी काजू बदामाचे काप केलेले आहेत ते थोडेसे असे परतून घेते. हलकेसे परतले की त्याच्यात हे मिश्रण टाकून घ्यायचे. आता याच्यात ड्राय फ्रूट्स टाकायचे नसले ना तरी चालतील, तुपावरती डायरेक्ट हे मिश्रण टाकलं ना तरी चालेल. तूप एकाच चमचा वापरायचा आणि जरी नसेल तुम्हाला वापरायचं ना तरी डायरेक्ट असं टाकलं तरी चालतं. तुपानी लाडू होतात असं काही नाही आहे, डायरेक्टसुद्धा तुम्ही करू शकता. आता सुरुवातीला तर हे सगळं मिश्रण पातळ होणार आहे, गुळाला पाणी सुटतं आणि मग ते पातळ मिश्रण झाल्यानंतर मग परत घट्ट व्हायला लागतं. तर बघा, झालेलं आहे तसं. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरती सगळं करून घ्यायचं. आणि आता असं घट्टसर झालं की शेवटी आपण याच्यामध्ये सुंठ पावडर, वेलची पावडर एकत्रच टाकलेली आहे मी आणि थोडंसं जायफळ खिसून घेते आहे.
घट्टसर झालेलं आहे, एकदम जास्त पण घट्ट होऊन द्यायचं नाही, नाहीतर मग ते लाडू वळता यायचे नाहीत थंड झाल्यानंतर किंवा मग कडक कडक होणार जास्त. त्यामुळे मी दाखवते ना त्याप्रमाणे मिश्रण झालं की प्लेटमध्ये काढून घ्या. पंधरा वीस मिनिट थंड होऊ द्या. थंड म्हणजे अगदी कोमट होऊ द्या. कोमट झालं की आपल्याला तुपाचा हात घ्यायचा आहे आणि हे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा घ असं घट्टसर जाणवतं आहे की नाही मिश्रण. आपण तर पातळ काढलेलं मिश्रण त्याच्यात थंड झाल्यानंतर असं घट्ट होतं आणि अजूनच चांगलं थंड झाल्यानंतर एकदम खुसखुशीत असे लाडू होतात. तर पेढ्यासारखे लाडू करा, जास्त काय मोठे करू नका. तुपाचा हात घेऊन असं या प्रकारे लाडू मी असे वळून घेते, करून घेते आहे. तर बघा या प्रकारे. आणि या लाडूचे फायदे तर तुम्हाला माहीतच असतील. विशेषतः महिलांनी तर हे खावेतच, कारण सर्रास सगळ्यांना एक त्रास होतो. एक म्हणजे सगळ्यांना सेमच त्रास की बाबा कंबरदुखीचं, केस गळतायत, सर्रास सगळ्यांना होतो. तर त्यांच्यासाठी तर एकदम भारी आहे हा लाडू. त्यांनी दिवसभरातून एकदा तरी एक लाडू खावा. याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि याच्यामध्ये फायबर असल्यामुळे आपलं पचनसुद्धा सुधारायला मदत होते. दिवसभरात मस्त एनर्जी राहते. त्यामुळे नक्की ट्राय करा, बनवायला सोपे आहेत. कसे वाटले लाडू ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. एकदम खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही बघत आहात तेव्हा मस्त आहेत ना, नक्की ट्राय करा.